मतदानाला सुरुवात झाली आहे. अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येतोय. मतदानाला एकंदर ज्या प्रकारे प्रतिसाद मिळतोय त्याबाबत त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादीच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी नुकतंच बारामतीमध्ये मतदान केलंय. यानंतर सुप्रिया सुळे यांनी दिलेली प्रतिक्रिया पाहूया.
गेले अनेक वर्ष या रिमांड होममध्ये जेव्हापासून मी मतदान करते, रिमांड होमला करते आणि त्याच्यामुळे अर्थातच आमच्यासाठी हे एक नेहमीची गोष्ट आहे. अनेक वर्ष इथेच मतदान करते मी. जाऊ दे मला, मी खरं कोणाबद्दल काही कधी बोलत नाही. माझ्या पूर्ण कॅम्पेनमध्ये मी कधी पर्सनल, मी पॉलिसीजवर विरोध करते, पर्सनल अटॅक कधी करत नाही.
ताई.
जे ते मुंडे साहेब जे बोलतात आता, that's his problem, not my problem.
ताई,
आव्हान वाटतंय जानकरांचं यावेळेला का?
मी माझ्या सगळ्या विरोधकांना आव्हानच समजते आणि फार सिरियसली घेते.
बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांच्याविरुद्ध महादेव जानकर असा लढा जो आहे पाहायला मिळतोय. आता जाऊया सिंधुदुर्गात. सिंधुदुर्गमध्ये सुद्धा मतदान.